मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री फेकूचंद असून चोर मंडळाचे ते सरदार आहेत अशी घणाघाती टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर केली आहे. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचा आणखी एक फोटो ट्विट केला आहे. खंडणी अपहरण सारख्या गुन गुन्ह्यात आरोपी असलेले लाल सिंग यांचा मुख्यमंत्रीसोबतचा हा फोटो शेअर करत संजय राऊत यांनी पुन्हा एकदा मुख- उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच मुख्यमंत्री गृहमंत्र्यांना ते राज्य सांभाळणे कठीण झाले आहेत असा हल्लाबोल देखील त्यांनी केला आहे. यावर बोलताना आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर जहरी टीका केली आहे. तो गुंड नाही महागुंड आहेत, असे छोटे मोठे गुंड त्यांच्या पक्षात बसलेले आहेत. गेल्या दहा दिवसात त्यांच्याच पक्षात महाराष्ट्रातून सामील झालेल्या गुंडांचे फोटो समोर आले आहेत. विशेष मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव यांच्यासोबतच ते फोटो होते. हे सरकार आणि या राज्यातील मुख्यमंत्री काय करत आहेत अशी टीका राऊतांनी केली आहे. राज्यात राष्ट्रपती राज लागू करा आणि निवडणूक घ्या असेही संजय राऊत म्हणले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.